नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलचे एक लाख मेंबर झालेले आहेत सबस्क्रायबर्स. आज हा त्याच्यानंतरचा पहिला व्हिडिओ रेकॉर्ड करते आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा एक तर सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण आपली ही ANewU You family आहे. सो हे यश माझ्या एकटीचं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. सो एक लाख लोक आपल्या बरोबर तयार झालेली आहेत आपलं आयुष्य आपल्या विचारांनी बदलायला. आणि तुम्ही जो सपोर्ट केलेला आहे चॅनलला त्याबद्दल तुमची खूप खूप आभारी आहे मी. असाच आपला प्रवास पुढेही चालू राहील. Thank you. आता आजचा विषय, तर आज तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं असेल की त्याच्यात लिहिलंय की तुमची प्रेमाची भाषा कुठली आहे या पाच भाषांपैकी. तर तुम्ही असं विचारात पडला असाल की जी आम्ही भाषा बोलतो तीच आमची प्रेमाची भाषा आहे, तर तसं नाहीये. आज मी तुम्हाला एक पाच वेगळ्या प्रेमाच्या भाषा सांगणार आहे. हा व्हिडिओ Gary Chapmen म्हणून त्यांच्या Five Love Languages या पुस्तकावर बेस्ड आहे. आता थोडीशी बॅकग्राऊंड सांगते, म्हणजे ह्या लँग्वेजेसची काय गरज आहे तुम्हाला लक्षात येईल. तर हे Gary Chapmen हे Marriage काउन्सिलर होते. खूप वर्ष त्यांची प्रॅक्टिस होती आणि त्यांच्या ऑफिसमध्ये नेहमी कपल्स यायचे, नवरा बायको, आणि ते आपलं आपलं हे सांगायचे की माझं तर एवढं प्रेम आहे ह्यांच्यावर, मी एवढ्या ह्या गोष्टी करते, किंवा म्हणजे कोण असेल तसं की नवरा किंवा बायको असं सांगायचं की आम्ही हे हे करतो तरी त्यांचं म्हणणं आहे की प्रेमच करत नाहीये किंवा असं असे कारणं द्यायचे एकमेकांच्या बद्दल. आणि ह्यांच्या लक्षात आलं की दोघांशीही बोलताना नवरा किंवा बायको की ह्यांचं हे तर खरं बोलतायत, म्हणजे ह्यांचं प्रेम आहे, ह्यांना लग्न टिकावं असं वाटतंय, मग ह्यांच्यामध्ये असं हे कम्युनिकेशनमध्ये एवढी गॅप काय आहे, ह्यांना का असं वाटतंय की दुसऱ्या व्यक्तीचं प्रेम नाहीये. मग त्यांनी एकदा काय केलं की इतक्या वर्षांचे त्यांच्याकडे नोट्स होते आणि मग त्यांनी एक बघितलं की ह्याच्यात काय पॅटर्न आहे, कारण दोघांनाही लग्न टिकवायचं आहे, दोघंही सिन्सिअर आहेत, प्रेम पण आहे म्हणतायत, मग काय प्रॉब्लेम असू शकतो. मग त्यांनी ते सगळे नोट्सवरनं एक काही पॅटर्न सापडतोय का बघायचा प्रयत्न केला आणि मग त्यांच्या ह्याच्या लक्षात आलं की अशा प्रेमाच्या प्रत्येकाची एक भाषा असते. सो त्यांनी असं ते सगळ्यांच्या गोष्टी जे जे काही तक्रारी असायच्या, काय ज्या ज्याच्यावरनं भांडणं व्हायची, अशा सगळ्या गोष्टींची हे करून एक पाच मुख्य भाषा काढल्या त्यांनी की आणि ते त्यांचं त्यांच्या असं लक्षात आलं की प्रत्येकाची ही जी एक प्रेमाची भाषा आहे, म्हणजे प्रेम व्यक्त करण्याची भाषा आहे, तर ती वेगळी असू शकते. आणि दुसऱ्या दुसरी बाजूनी म्हणजे प्रत्येकाची ही जेव्हा भाषा वेगळी असते तेव्हा समोरच्या व्यक्तीची जर का तीच भाषा नसली तर हे इथे मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं, किंवा दोन व्यक्ती प्रेम तर करतायत पण एकमेकांना सांगू का नाही शकत आहेत असं. सो हे इथे हा फरक पडू शकतो. म्हणून त्यांनी त्याच्यावर हे New York Times bestselling book लिहिलं, Five Love Languages. आणि त्याच्या आधी म्हणजे त्यांनी हे पाच आधी भाषा काढल्या आणि मग ते कपल्सशी जेव्हा बोलायला लागले तेव्हा ते ह्या भाषा सांगायला लागले त्यांना की तुमची कुठली आहे, तुमच्या समोरच्या व्यक्तीची कुठली आहे बघा. आणि मग एकमेकांची भाषा तुम्ही तुम्हाला कळली की कसा फायदा होऊ शकतो. मग ते एकेका कपल्स करत करत मग ग्रुप सेशन्स ते घ्यायला लागले ह्याच्यावरनं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या माहिती असण्याचा खूप लोकांना फायदा होतोय आणि मग ह्या पुस्तकाचा जन्म झाला. आणि हे पुस्तक I think पन्नास भाषेत ट्रान्सलेट केलेलं आहे. हे पुस्तक इंग्लिशमध्ये आहे, मराठीत पण त्याचं भाषांतर झालेलं आहे, हिंदीत आहे. तर मी सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की तुम्हाला इंटरेस्ट असेल तर मी म्हणेन की जरूर वाचा. तर आत्ता हे व्हॅलेंटाईन डेचा महिना आहे, तर व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यामध्ये ह्याच्यापेक्षा चांगलं काही गिफ्ट असू शकत नाही की आपण आपल्या जोडीदाराची, पार्टनरची, नवरा किंवा बायकोची आपली भाषा समजून घेणे, प्रेमाची भाषा काय आहे आणि त्या भाषेत बोलणे. तर आता ह्या पाच भाषा तुम्हाला मी सांगितलं, तर कुठले आहेत ते एक एक बघूया. आणि असं नाही की प्रत्येकाची सगळी भाषा सगळ्यांना थोड्या थोड्या आवडत असतात असं नाहीये, पण एक प्रायमरी भाषा किंवा मुख्य भाषा असते की ज्यातनं त्यांना ते व्यक्त करायला आवडतं किंवा व्यक्त झालेलं आवडतं दुसऱ्यांनी. तर आता पहिली जी गोष्ट आहे, पहिली आहे वर्ड्स ऑफ ॲफर्मेशन. आता वर्ड्स ऑफ ॲफर्मेशन म्हणजे काय की अशा लोकांना की त्यांना शाब्दिक असं एक्नॉलेजमेंट आवडतं. म्हणजे कसं की तुम्ही काहीतरी चांगलं केलं तर त्यांची अशी अपेक्षा असते की जोडीदारांनी त्याचं कौतुक करावं, ते एक्नॉलेज करावं, ते सपोर्ट करावं. म्हणजे शब्दांना खूप महत्व असतं की ते बोलून दाखवावं, जे काही भावना आहेत ना ते बोलून दाखवलेलं आवडतं. ॲफर्मेशन तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर वर्ड्स ऑफ ॲफर्मेशन म्हणजे काय की तुम्ही चांगलं करताय, तुम्ही हे चांगलं करायला पाहिजे, तुमच्यात हे गुण आहेत, हे असं असं बोलून त्या व्यक्तीला प्रोत्साहन देणे, त्या व्यक्तीला सपोर्ट करणे असं. सो हे वर्ड्स ऑफ ॲफर्मेशन. आणि आता हे नुसतं शाब्दिक असं नाही, म्हणजे त्यांना लिहिलेले टेक्स्ट मेसेजमध्ये असेल, आता आपण नवीन साधनं वापरतो तर ते त्यांची अपेक्षा असते की त्यांना मेसेज करून त्यांनी शब्दांनी कळवावं या गोष्टी अशा किंवा सांगाव्यात. तर ह्या वर्ड्स ऑफ ॲफर्मेशन ही पहिली भाषा झाली. आता दुसरी भाषा काय आहे? दुसरी आहे क्वालिटी टाइम. म्हणजे काय आहे की त्यांची अशी अपेक्षा असते की त्यांच्या पार्टनरनी, जोडीदारांनी त्यांच्याबरोबर वेळ घालवावा. आता वेळ घालवावा म्हणजे असं नाही की आपण घरात चोवीस तास एकत्र असू, तसा वेळ नाही. पूर्णपणे लक्ष देऊन एखादी व्यक्तीचं बोलणं ऐकणे, म्हणजे अगदी डोळ्यात डोळे घालून बसून दुसरा फोन बाजूला ठेवणे, टीव्ही बंद करणे आणि अशी एखाद्या व्यक्तीबरोबर वेळ घालवणे, किंवा वॉकला गेलं तरी सुद्धा म्हणजे असं नाही, पूर्णपणे हजर असणे त्या व्यक्तीबरोबर, ह्याला क्वालिटी टाइम असं त्या व्यक्तीचं हे असतं. कारण आता कसं होतं, बऱ्याच वेळेला कोणतरी बोलत असतं पण आपलं लक्षच नसतं किंवा असं आपलं फोनमध्ये असतो, तसं नाही. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला वेळ देणे ही काही लोकांची मुख्य भाषा असते, म्हणजे अपेक्षा असते, ज्यांची असते त्यांची अपेक्षा असते की पार्टनरनी तसं करावं असं, किंवा ज्यांना द्यायचं असतं क्वालिटी टाइम ज्यांची असते ते दुसऱ्याला देताना पण तसं देतात की पूर्ण बोलताना लक्ष देतात असं. आता तिसरी आहे ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस. आता ॲक्ट्स ऑफ सर्व्हिस म्हणजे काय की दुसऱ्यासाठी काहीतरी करणे, महत्वाच्या गोष्टी. मग घरातली कुठलीही कामं असतील, सकाळी उठून चहा करणे असेल, कपडे हे करणे असेल, आजारी असताना काळजी घेणे असेल, काहीतरी खायला करणे असेल, म्हणजे काहीही ऍक्ट्स ऑफ सर्व्हिस, म्हणजे जिथे शब्दांनी नाही कृतीनी ती ते प्रेम व्यक्त केलं जातं असं. सो ते त्याचं हे असतं ऍक्ट्स ऑफ सर्व्हिस. आता त्याच्यात खूप प्रकार असू शकतात, तुम्हाला साधारण म्हणल्यावर अंदाज आलाच असेल की कृतीने जेव्हा मग दुसऱ्याही व्यक्तीला ते त्या व्यक्तीचं ज्याची ऍक्ट्स ऑफ सर्व्हिस असतं मेन लँग्वेज, ती एकतर दुसऱ्यासाठी करते किंवा तिची अपेक्षा पण असते की दुसऱ्यांनी न सांगता गोष्टी कराव्यात. सो ही असते तिसरी भाषा. आता चौथी भाषा. चौथी भाषा कळायला सोपी आहे एकदम, ती म्हणजे गिफ्ट्स, म्हणजे भेटवस्तू काही असं. आता ह्या भेटवस्तूमध्ये ज्यांची ज्यांची गिफ्ट्स ही प्रायमरी लव्ह लँग्वेज असते त्यांची त्या भेटवस्तूकडनं म्हणजे किमतीची अशी काही हे नसते की किमती वस्तू दिल्या तर ते प्रेम आहे असं नाही. त्यांच्या दृष्टीनं ती जी वस्तू भेटवस्तू आहे, जी काही भेट मिळते आहे ती एक रिप्रेझेंटेशन आहे की प्रेमाचं. मग ती कितीही छोटी असू दे मोठी असू दे, त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की त्या गोष्टीतनं प्रेम दिसतं हे दुसऱ्या व्यक्तीचं आपल्यावर किती आहे, ते किती आठवणीनं आणलेलं आहे, कुठे गेलेलं असताना आपल्या आठवण आली म्हणून तिथनं ते गिफ्ट आणलेलं आहे. किंवा असं असतं की त्या गिफ्टच्या मागे काय काय विचार गेलेले आहेत, म्हणजे कुठे तुमच्या आवडीचा रंग असेल, आवडीचं एखादं फूल असेल, ते त्याच्यामधला जो काही विचार आहे त्या गिफ्टच्या मागचा तो त्यांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा असतो. आणि त्यांना ती वस्तू बघून दरवेळेला ते कुठे ठेवते तेव्हा त्यांना ते लक्षात येत, म्हणजे सारखं असं ती जाणीव असते की त्या गिफ्ट्सकडे बघून त्यांच्या मनात ती तुमच्या प्रेमाची जाणीव होते. सो हा एक ज्यांचं गिफ्ट हा प्रायमरी लव्ह लँग्वेज असतो त्यांना ते फार महत्व असतं की कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी आठवणीनं आणणे, आणि जितकी जास्त त्या गिफ्टच्या मागची भावना तितकं जास्त प्रेम, असा साधारण त्यांचा एक हे असतो की काहीतरी उचलून आणलंय असं नाही, ते तुमच्यासाठी स्पेशल कसं आहे. मग अशा लोक दुसऱ्यांसाठी करताना पण खूप विचार करतात, काहीतरी गिफ्ट आणताना किंवा काहीतरी गोष्ट प्लॅन करताना, म्हणजे सरप्राईज काहीतरी हे करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांचा खूप एफर्ट असतो की तो काय सरप्राईज त्यांना द्यायचं, की त्यांना काय काय आवडतं किंवा अशा दृष्टीनं. सो ही ज्यांची गिफ्ट्स ही प्रायमरी लव्ह लँग्वेज असते त्यांच्याबद्दल झालं. आता पाचवी जी लँग्वेज आहे ती म्हणजे फिजिकल टच किंवा स्पर्शाची भाषा. तर आता हे आपण जादू की झप्पी वगैरे तर ऐकलेलंच आहे मुन्नाभाई मूवीमध्ये वगैरे, तसं तर बऱ्याच लोकांची फिजिकल टच म्हणजे त्यांना कोणाचा तरी सहवास जवळ असणे, तो स्पर्श ही त्यांची खास प्रेमाची भाषा असते. आणि हे तर बऱ्याच वेळेला तर प्रेफरन्स I think बाळ असल्यापासून सुरू होतो. मुलांना पण मध्ये तो प्रेफरन्स असतो की काही मुलांना आपण जवळ घेतलं, हे केलं, हग केलं तर त्यांना आवडतं, तसाच तो प्रेफरन्स पुढेही राहतो. आणि इतर काही गोष्टींपेक्षा सुद्धा ती व्यक्ती जवळ असणे, हातात हात घेणे असेल, काही असेल, तुमचं जे काही फिजिकल टचचं एक्सप्रेशन असेल तर त्यांना ते तेव्हा ते असं वाटतं की त्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे किंवा असं.
तर हे बघा, आता पाच Love languages झाल्या. तर आता असं एक दोन उदाहरणं देते. तर आता कधी कधी असं होतं की काही लोकांची ज्यांची ऍक्ट्स ऑफ सर्व्हिस हे लव्ह लँग्वेज असते आणि मग त्यांना दुसऱ्यासाठी खूप काय काय गोष्टी करतात. अगदी सकाळी उठल्या म्हणजे बऱ्याच वेळा बायकांच्या बाबतीत आपण असं ऐकतो की मी दिवसभर तुमच्यासाठी हे करत असते, मी सकाळी उठल्यापासून तुमच्या आवडीच्या गोष्टी करते, हे करते, ते करते, असं त्यांची एक लिस्ट असते. कारण त्यांच्या दृष्टीनं त्यांचं ते काम करणं हे प्रेम व्यक्त करण्यासारखं असतं. पण आता पार्टनरची जर का उलटी हे असेल, त्यांचं जर का असेल की क्वालिटी टाइम त्यांची हे आहे की आपल्या हे पार्टनरनी, जोडीदारांनी दिवसभर कामात न राहता आपल्या बरोबर थोड्या वेळ काहीही काम न करता बसावं, अशी त्यांची जर का हे असेल तर आता हा वाद होणारच किंवा हे असं वाटणारच की दुसऱ्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम नाहीये असं. किंवा मग काही लोकांचं असेल की त्यांना फक्त गिफ्ट्स वाट दिल्यावर वाटत असेल आणि समोरच्या व्यक्तीचं असेल की शब्दांनी खूप म्हणजे आपण म्हणतो की वर्ड्स ऑफ अफर्मेशन असेल त्यांची लव्ह लँग्वेज. कारण काय होतं की आपली जी लव्ह लँग्वेज असते ना त्यामध्ये मधून आपण व्यक्त होतो, पण दुसऱ्याची जर का वेगळीच असेल तर मग दोन लोक, वेगळ्या व्यक्ती प्रेम वेगळ्याच दोन भाषेत, म्हणजे एकाचं इंग्लिश असेल आणि एक जण हिंदी बोलतंय, तर मग ते कसं कळणार एकमेकांना. सो तसं आहे या लव्ह लँग्वेजेसचं पण, या भाषांचं पण. सो जर का असं असेल की तो त्या व्यक्तीला खूप आपण दुसऱ्यासाठी करतो आहे पण त्या व्यक्तीच्या अपेक्षा फक्त आपल्या बरोबर असणे आणि वेळ देणे ही असेल तर मग ही इथे इथे वाद होऊ शकतात. गिफ्टच्या बाबतीत तसंच आहे की कोणाला तरी शाब्दिक गिफ्ट हवे आहेत, आपण म्हणतो वर्ड्स ऑफ अफर्मेशन, की काहीतरी कौतुक करायचं आणि एखाद्या व्यक्तीला ऍक्च्युली फिजिकल गिफ्ट हवे आहेत, तर मग असं त्याच्यावरनं वाद होऊ शकतात की तुम्ही मला काही, काही लोक म्हणतात की काही गिफ्ट आणतच नाहीये आणि दुसऱ्या व्यक्तीला वाटतं की नाही मी तर कौतुक करतो ते पण गिफ्टच आहे असं. सो हे म्हणून हे जाणून घेणं की आपली भाषा काय, कारण आपली अपेक्षा काय आहे. कारण बऱ्याच वेळेला नुसतीच राग असतो किंवा नुसतंच असं वाटत असतं की दुसऱ्या व्यक्तीचं प्रेम नाहीये किंवा हे नाहीये आपल्यावर, पण आपली नक्की भाषा काय आणि आपण ते काय अपेक्षा करतो आहे दुसऱ्या व्यक्तीकडनं हेही आपण नीट कधी कधी सांगू शकत नाही. आणि दुसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत जर का आपल्या भाषेतच आपण दुसऱ्याशी बोलायला लागलो तर त्या व्यक्तीपर्यंत ते पोचत नाही आणि ते पोचतंय का हे बघणं पण गरजेचं असतं नात्यासाठी. तो हल्ली तर इतकं हे झालेलं आहे नात्यांमध्ये, तर हे फार I think महत्वाचं आहे. म्हणून आता हा व्हॅलेंटाईन डेच्या ह्याच्यामध्ये हा विषय घेतलेला आहे की आपल्याला जर का गिफ्ट द्यायचा असेल तर दुसरी I think भाषा, दुसऱ्या व्यक्तीची ती प्रेमाची भाषा, आपली भाषा आणि दुसऱ्या व्यक्तीची भाषा समजून घेणे, त्या एकमेकांना ती भाषा सांगणे आणि तो संवाद आणि ते होणे हे गरजेचं आहे. म्हणून आज हा विषय घेतलेला आहे. सो बघा, या मला खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यावर सगळेजण आपापल्या जोडीदारांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करणार आहात, शेअर करणार आहात आणि बघा त्यातनं काही इंटरेस्टिंग हे निघतायत का की आधी माहिती नव्हतं की दुसऱ्याची, कारण बऱ्याच वेळेला स्वतःलाच हे माहिती नसतं, कोणाची चूक नसते, आपल्यालाच माहिती नसतं. आपल्याला फक्त एवढं कळत असतं की हे झालं नाही की या गोष्टी राग येतो मला किंवा मला खूप वाईट वाटतं समोरच्यांनी ही केली नाही तर.
असं. आणि मग बाकी कितीही गोष्टी केल्या तरी त्याचं महत्व नसतं. ती एक गोष्ट आपण म्हणतो पण बऱ्याच वेळेला की ही एक गोष्ट मला हवी होती ती पण नाही करू शकत वगैरे असं. सो समोरच्या व्यक्तीलाही जर काही कळलं की ही गोष्ट महत्वाची आहे या व्यक्तीसाठी, बाकी काही केलं तर काहीतरी चालणार आहे, तरी सुद्धा अजून जास्त नातं सुद्धा खेळीमेळीचं आणि छान होऊ शकतं. सो बघा करून मला सांगा, आवडलं तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल अशांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.